मी राजेंद्र झेंडे, तुमचं स्वागत आहे thet Varta चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्वाच्या सामाजिक आणि धार्मिक मुद्द्याबद्दल, बुद्धगया मुक्ती आंदोलन. हे आंदोलन म्हणजे फक्त स्थानिक प्रश्न नाही, तर भारतातील बौद्ध समाजाच्या अधिकारांची, सांस्कृतिक वारशाची, व्यवस्थापन पारदर्शकतेची आणि धार्मिक हक्काची चर्चा आहे. भारताच्या बौद्ध वारशाचं केंद्र म्हणजे बुद्धगया महाबोधी महाविहार. पण तुम्हाला माहित आहे का, या जागेवर आजही बौद्ध समाजाचा पूर्ण अधिकार नाही. म्हणूनच सुरू आहे बुद्धगया मुक्ती आंदोलन. महाबोधी महाविहार, जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. 1949 मध्ये Bodhgaya Temple Act आला, ज्याने विहाराच्या व्यवस्थापनासाठी 9 जणांची समिती स्थापन केली. पण या समितीचं अध्यक्षपद नेहमी हिंदू सदस्याकडेच असतं. म्हणूनच बौद्ध समाजाला वाटतं की त्यांच्या धर्मस्थळावर त्यांचाच पूर्ण हक्क हवा. भारतातील प्रत्येक धर्माच्या धार्मिक स्थळांवर त्याच धर्मीयांचा पूर्ण ताबा आहे, मग आमच्यावरच अन्याय का, असा बौद्ध समाजाचा प्रश्न आहे. आणि म्हणूनच महाबोधी महाविहाराचं संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांकडे द्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी Bodhgaya Temple Act मध्ये सुधारणा करावी किंवा तो रद्द करावा आणि बौद्ध प्रतिनिधींना खरा अधिकार मिळावा याकरिता हे आंदोलन आहे. आता आपण पाहूया हे आंदोलन यशस्वी होऊ शकेल का? तर होय, हे आंदोलन यशस्वी होण्याची शक्यता आहे. कारण हा प्रश्न केवळ भारताचा नाही, तर संपूर्ण बौद्ध जगाचा आहे. पण आव्हानं मोठी आहेत. राजकीय हस्तक्षेप, धार्मिक वाद आणि कायद्याची गुंतागुंत आहे. यश मिळवण्यासाठी काय करावं लागेल? तर कायदेशीर लढाई सुरूच ठेवावी लागेल. त्याचबरोबर शांततामय आंदोलन व जनजागृती करत असताना आंतरराष्ट्रीय बौद्ध संघटनांचा पाठिंबा मिळवावा लागेल. दुसऱ्या बाजूला सातत्याने सरकारसोबत संवाद साधणे सुरूच ठेवावे लागेल. बौद्ध समाजासाठी बुद्धगया मुक्ती आंदोलन हा केवळ व्यवस्थापनाचा प्रश्न नाही, तर आत्मसन्मानाचा, धार्मिक स्वातंत्र्याचा आणि सांस्कृतिक वारशाचा प्रश्न आहे. शांतता, कायदा आणि संघटित प्रयत्नांनी हे आंदोलन यशस्वी होऊ शकतं असा बौद्ध समाजाला ठाम विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.